सूत्र 284. अलम त्रिवर्ग कथया योगस्य कथयाप्यलम अलम विज्ञान कथया विश्रांतस्य ममात्मनी. आपल्या आत्म्याशी एकरूप झाल्यामुळे मला धर्म, अर्थ, काम ह्या त्रिवर्गाची कथा पर्याप्त आहे. योगाची आणि विज्ञानाची कथा पर्याप्त आहे. नाथ सांगतात, आत्मरूपात स्थिर आणि स्थित झाल्यामुळे ज्ञानी नेहमीच शांत आणि तृप्त असतो. त्याला लौकिकाचं बंधन राहत नाही. धर्म, अर्थ आणि काम या लौकिक धारणांपासून तो मुक्त होतो. आता त्याला कोणत्याच धर्मधारणा, अर्थाचं म्हणजे धनाचं आकर्षण आणि कामविषयाची वासना उरलेली नसते. त्याला काहीच सिद्ध आणि साध्य करायचं नसतं. त्यामुळे त्याला समाधीसारख्याही साधनाची गरज उरत नाही. योग, विशिष्ट प्रकारचं विज्ञान यांचीही मदत घेण्याची इच्छा आणि आवश्यकता राहत नाही, कारण तो परिपूर्ण अशा आत्मरूपात विलय पावलेला असतो. तो सुद्धा आत्मतत्वासारखाच आसक्ती, विकार आणि अहंकार रहित असतो. सर्वांमध्ये असूनही सर्वांपासून मुक्त असतो. ही मुक्ती हाच खरा मोक्ष. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं राजा जनक ह्याच मुक्तावस्थेला, मोक्षाला प्राप्त झाला आहे. जिवंतपणी देहात असतानाच मोक्षाची दिव्य अनुभूती घेणारा राजा जनक तिच्याबद्दल निवेदन करत आहे.